नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीला आपण पाहतो की सायली मधुभाऊंजवळ येते आणि ती मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ अहो काय एवढे काळजीत काय? मधुभाऊ बोलतात, अख काळजीत कुठे आहे मी? काळजीत नाहीये, काय काळजी नाहीये, तीच मोठी काळजी आहे. तिकडे कसं असायचं, बाकीचे टेन्शन नसायचं, अण्णांचं डायलिसिस, पोरांच्या फीज, इथं तसं काहीच नाहीये. इथं नुसता राजासारखा राहतोय मी. बस झाला आता सावबाळा, उद्या निघायचं म्हणतोय मी. मधुभाऊ असे बोलले की सायलीला टेन्शन येतं. सायली मनातच विचार करते, मधुभाऊ जर इथून गेले तर त्यांच्याबरोबर मला पण जावं लागेल, मग मी माझ्या मनातलं अर्जुन सरांना कधी सांगणार? दिवाळी तर मधुभाऊंच्या येण्यानेच निघून गेली, मला आता माझ्या मनातलं अर्जुन सरांना सांगितलंच पाहिजे. मधुभाऊ बोलतात, सावबाळा उद्या निघू ना मी. यावर सायली बोलते, नाही हं मधुभाऊ, तुम्हाला ते काही करायला नाही म्हणून कंटाळा येतोय ना, मग आपण तुमच्यासाठी एक काहीतरी विरंगुळा शोधूया ना, म्हणजे तुम्हाला कंटाळा नाही येणार. अरे पण त्यासाठी इतके दिवस का राहायचं मी आणि कसला विरंगुळा शोधणार आहेस तू? मधुभाऊ तुम्हाला आठवतंय आश्रमामध्ये जेवण झाल्यानंतर आपण कितीतरी वेळ सापशिडी खेळत बसायचो आणि एकदा तर आपण पहाटे 3 वाजेपर्यंत सापशिडी खेळत बसलो होतो. शेवटी कुसुमताईंनी चिडून सगळ्या सोंगट्या लपवल्या, तेव्हा आपण झोपायला गेलो. मधुभाऊ बोलतात, खरंय खरंय, पण या घरात तर लहान मुलं नाही आहेत, मग सापशिडी कुठून असणार? सायली बोलते, असणार, आमच्या स्टोरूम मध्ये ना असे 1-2 खेळ होते, त्यात सापशिडी पण बघितली असं वाटतंय मला. तुम्ही पण चला ना बघायला, म्हणजे तुम्हाला जो खेळ हवाय तो घेता येईल, चला. मधुभाऊ बोलतात, चला, त्या निमित्ताने तुमच्या या मालाला आणखीन किती खोल्या आहेत हे तरी कळेल मला. इकडे साक्षीने त्याच्या मित्राला घरी बोलवलेलं असतं. ती त्याला सांगत असते, ऐक ना, एक साधं काम आहे, एक लोकेशन इकडचं तिकडे करायचंय, त्यासाठी इतका वेळ का लागतोय? टेक्निकल एक्सपर्ट आहेस ना तू. मग तो तिला बोलतो, हे बघ चिल, ओके. साक्षी बोलते, माझ्याशी नीट बोलायचं, ओके. हे बघ मला सांग, एका तारखेला मी आणि माझा मोबाईल एका ठिकाणी होतो हे तुझ्या टेक्नॉलॉजीने प्रूफ करता येईल? साक्षी विलासच्या खुना दिवशी तिथं नव्हती हे तिला सिद्ध करायचं असतं, तिचं लोकेशन बदलायला सांगत असते. एवढ्यात महिपत तिथं येतो. महिपतला तो मुलगा काय बोलतोय ते काय कळत नाही. तो त्या मुलाला बोलतो, नीट बोलायचं, माझ्या मुलीशी नीट बोलायचं, नाहीतर तुझं हे डबडं आणि तुला दोघांना उचलून बाहेर फेकून देईन. तो साक्षीचा मित्र बोलतो, ओ hello, what's a problem bro? Mahipat बोलतो, तुझा बाप ब्रो, शिवी देतो तू, आत्ताच्या आत्ता इथनं सटकायचं, जर माझं टाळकं सटकलं ना तर तुझं टाळकं फोडीन मी. साक्षी बोलते, अण्णा ऐका ना, अहो मीच याला बोलवलंय. महिपत बोलतो, मग काय झालं, हा एकटाच आला, जिभेची लगाम घरी विसरला, कुठून आणलंय माकड? साक्षी बोलते, अहो अण्णा असं काय करताय, खूप महत्वाचा माणूस आहे हो. खुनाच्या रात्री मी त्या रिसॉर्टमधून निघून गेले होते, पण माझा मोबाईल त्या रिसॉर्टमध्येच होता, हे तो सिद्ध करणार आहे, म्हणजे तसं दाखवणार आहे तो. अण्णा हे असं झालं ना तर अर्जुन सुभेदार आपलं काहीच करू शकणार नाही. महिपत बोलतो, तुझी आई जर जिवंत असती तर मी तिला सिद्ध करायला लावलं असतं की तू माझी लेक आहे, हे सिद्ध कर. यावर साक्षी बोलते, असं का बोलताय अण्णा? अगं जरा तरी डोकं वापर ना, तू त्या रिसॉर्ट मधून बाहेर पडली, त्याचं CCTV footage आहे, त्याचं काय करशील? त्या शिवानीला खोटी साक्षीदार म्हणून उभी केलीच, त्याचं काय करशील? अहो पण अण्णा, मी त्या रिसॉर्टमधून बाहेर पडले आणि दुसरीकडे कुठेतरी गेले असंही दाखवता येईल, हो ना? तो मुलगा बोलतो, अहो तुम्ही फक्त बोला की त्या दिवशी हिच्या फोनमध्ये कुठलं लोकेशन दाखवायचंय, Panvel ST stand, Mumbai, London, Czechoslovakia. Mahipat बोलतो, तुझा बाप झेकोस्लोवाकिया, परत शिवी देतो. साक्षी बोलते, अण्णा अहो तुम्ही असं का बोलताय त्याच्याशी? महिपत बोलतो, अगं हे असले काय प्रकार करून तू त्या सुभेदार पासून वाचू शकत नाही, अजून अडकशील. ए भुसगावण्या, सेकंदात तिथनं निघायचं, नाहीतर तुझ्या हातापायांची अशी गाठ मारीन ना की सुटता सुटायची नाही. तो मुलगा बोलतो, हा ओल्ड मॅन जर असंच वागणार असेल ना तर मला कामच नाही करायचंय, मी निघालो. तो मुलगा तिथून निघून जातो. साक्षीला महिपतचा राग आलेला असतो. साक्षी बोलतो, अहो अण्णा काय हे, त्या मर्डर पासून वाचवण्यासाठी मी काय काय करते, तुम्ही स्वतः काहीच करत नाही आहात आणि मी करते ते असं निदान हाणून तरी पाडू नका. महिपत बोलतो, शांत बस जरा, शांत बस, आता एकच घाव असा घालणार आहे ना की तो सुभेदार पाणीच मागू शकत नाही, शांत बस, आपली पण वेळ येणार, त्याची वाट बघ. इकडे सायली आणि मधुभाऊ स्टोरूम मधून काही खेळण्यासाठी खेळ घेऊन येतात. एवढ्यात विमल तिथे येते आणि विमल सायलीला बोलते, सायलीताई तुम्ही अर्जुन भाऊंना काहीतरी सांगणार होता ना, पण ते घरातच नाहीये. सायली बोलते, अहो मी तर गोळ्या नाही जायच्या आधी ते घरातच होते ना. विमल बोलते, अहो तुम्ही निघालात ना त्यानंतर 10-15 मिनिटातच ते निघाले, मला वाटलं तुम्हाला सांगून गेले असते. सायली बोलते, नाही मला माहित नाही, हा काहीतरी त्यांचं महत्वाचं काम असेल किंवा चैतन्य भाऊजींचा फोन आला असेल म्हणून गेले असतील, मी विचारते त्यांना. इकडे अर्जुन गार्डनमध्ये येऊन सायलीबरोबर काय बोलायचं त्याची प्रॅक्टिस करत असतो. तन्वी त्याला लांबून बघत असते. अर्जुन काय बोलतोय हे तन्वीला काय ऐकू येत नाही म्हणून ती त्याच्या थोडी जवळ जाते. इकडे सायली अर्जुनला फोन करते तर अर्जुनचा फोन बंद लागतो. इकडे तन्वी अर्जुनने सायलीला जी फुलं देण्यासाठी घेतलेली असतात ती तन्वी फुलं उचलून घेऊन जाते. अर्जुनला वाटतं की सायली आली. अर्जुन बोलतो, पुढे येऊ नका मिसेस सायली, कारण आतापर्यंत जे मी करेज गोळा केले ना ते सगळं विसरून जाईन. तुम्ही जर समोर आलात तर माझ्या मनात काय आहे तुमच्यासाठी हे मला सांगताच येणार नाही. मला तुम्हाला हे बऱ्याच महिन्यांपासून सांगायचं होतं, पण कसं सांगावं हेच कळत नव्हतं मला. मी ऍक्च्युली करेक्ट वेळेची वाट बघत होतो मिसेस सायली, पण आज ती वेळ आली आहे. तुम्हाला मला तुमच्या मनातलं काहीतरी सांगायचंय. तुमच्या मनातली हुरहुर, तुमच्या मनातली हुरहुर हे वाचून माझ्या लक्षात आले मिसेस सायली की आपल्या दोघांच्या मनात सेम फिलिंग्स आहे. तुम्हाला सांगू मिसेस सायली, मी कधी तुमच्यात गुंतत गेलो ना हे माझं मलाच नाही कळालं. मी आता तुमच्याशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नाही मिसेस सायली. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे मिसेस सायली की I love you with all my heart Mrs Sayali, I love you with all my heart Mrs Sayali, I am deeply love with you Mrs Sayali. काहीतरी बोला ना तुम्ही. तन्वीला हे ऐकून मोठा धक्का बसतो. तन्वी मनातच बोलते, म्हणजे म्हणजे अर्जुनचं खरंच सायलीवर प्रेम आहे, तो प्रेमाचं नाटक करत नाहीये. अर्जुन बोलतो, मला तुमचं उत्तर ऐकायचंय, तुमच्या मनात काय आहे हे ऐकायचंय मला. तन्वी रागाने तिथून निघून जात. अर्जुन पाठीमागे फिरत बोलतो, मिसेस सायली अहो बोला ना. आणि तो फिरून बघतो तर पाठीमागे कोणच नसतं. तो बघतो तर तिथे त्याने ठेवलेली फुले पण गायब असतात. अर्जुन बोलतो, तुम्ही इथेच आहात ना Mrs Sayali? Come on Mrs Sayali, अहो काहीतरी बोला ना. तो सायलीला इकडे तिकडे बघ. इकडे तन्वी स्वतःचीच बोलत असते, मी आता जे बघितलं ते काय होतं? अर्जुन सायलीच्या प्रेमात पडलाय. अर्जुन सायलीला इकडे तिकडे बघतो, पण सायली त्याला कुठेच भेटत नाही. अर्जुन स्वतःशीच बोलतो, इथे नक्की कोणीतरी होतं. कोण होतं इथे? पण मिसेस सायली जर इथे असत्या तर त्यांनी मला काहीतरी उत्तर दिलं असतं, अशाच त्या गेल्या नसत्या. मग मी कोणाशी बोलत होतो? इकडे तन्वी बोलत असते, मी त्यांचं खोटं प्रेम उघडं पाडण्यासाठी गेले होते, पण इथे तर वेगळंच होऊन बसलंय. सायली पण अर्जुनच्या प्रेमात पडली असेल का? असं झालं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडून टाकायला 10 सेकंद सुद्धा लागणार नाही. त्यांच्या खोट्या लग्नाची बातमी सांगून काय फायदा होणार आहे या सगळ्या गोष्टींचा? संपलंय, सगळं संपलंय. अर्जुन इकडे स्वतःशीच बोलत असतो, संध्याकाळी 7 वाजता त्यांनी मला याच गार्डन मध्ये बोलवलं होतं. मग आमची चुकामुक झाली आहे का? म्हणजे मी इथे आणि त्या दुसरीकडेच कुठेतरी. मी त्यांना फोन करतो. तो त्याचा फोन बाहेर काढतो आणि बघतो तर त्याचा फोन स्विच ऑफ झालेला असतो. तो स्वतःशीच बोलतो, फोन पण स्विच ऑफ झाला. काय चाललंय हे सगळं? इकडे प्रिया स्वतःशीच बोलत असते, अजून सगळं संपलं नाहीये प्रिया. अर्जुनच्या सांगण्यावरून असं वाटतंय की तो पहिल्यांदाच तिला सांगत होता. तो तिला अहो मिसेस सायली असं म्हणाला, तो तिला अहो मिसेस सायली असं म्हणाला. याचा अर्थ यातली कुठलीच गोष्ट सायलीला माहिती नाहीये. अर्जुनच्या फिलिंग सायलीला कळायच्या आत माझ्या हातात ते पेपर्स लागलेच पाहिजे. आता हे पेपर शोधून साधा सुद्धा नाही, डायरेक्ट न्यूक्लिअर बॉम्बच फोडणार आहे मी. आणि आजचा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की सायली अर्जुनला बोलत असते, उलट तुम्ही जे निघून गेलाय ते आत्ता उगवलाय. कुठे गेला होता तुम्ही आणि मी काय करायचं, कुठे कुठे शोधायचं तुम्हाला, सांगा ना कुठे शोधायचं तुम्हाला? अर्जुन बोलतो, अहो कुठे शोधायचं म्हणजे तिथेच शोधायचं जिथे तुम्ही मला बोलवलं होतं. सायली बोलते, मी बोलवलं? कुठे बोलवलं? अर्जुन तिच्या हाताला धरतो आणि खाली बसवत बोलतो, तुमचा वकील नवरा कधीही पुरावेशिवाय बोलत नाही. तो तिला तिने पाठवलेला मोबाईल मधील मेसेज दाखवतो. सायली तो मोबाईल मधील मेसेज वाचते, खूप दिवस झाले मला माझ्या मनातलं तुम्हाला काहीतरी सांगायचंय. संध्याकाळी 7 वाजता हायवे जवळच्या गार्डन मध्ये भेटा. तुम्ही गार्डन मध्ये मला बोलवलं आणि तुम्ही का नाही आलात? सायली अर्जुनला बोलते, मुळात हा मेसेज मी केलाच नाहीये. मग आता अर्जुनला कळेल का की हा मेसेज तन्वीने केला होता?